रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आज पहाटे कसारा ते आटगाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे लाईनवर माती ढासळल्याने मुंबईकडे जाणारी वाहतूक 3 तासांहून अधिक काळ ठप्प झाली आहे. मुसळधार पावसामुळे कसाऱ्यापासून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाल्याने मनमाडहून मुंबईला जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेससह अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली आहे. पंचवटी एक्सप्रेस इगतपुरी येथे रद्द करण्यात आली असून अनेक रेल्वे गाड्या मनमाडवरून पुण्याकडे व्हाया मुंबई अशी करण्यात आली आहे. त्यामुळे मनमाड रेल्वे स्थानकावर प्रवासी अडकून पडले आहेत. सकाळच्या सुमारास रेल्वे ट्रॅकवरील माती काढण्याचे काम सुरू असून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अनिश्चित काळासाठी रेल्वे सेवा बंद झाल्याची अनाउन्समेंट मनमाड रेल्वेकडून करण्यात येत आहे. मनमाड व्हाया पुणे, मुंबई अशी रेल्वे वळविण्यात येत असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे मनमाड रेल्वे स्थानकावर प्रवाशांचा हिरमोड झाल्याचे पाहायला मिळते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
3 पर खड़ी ट्रेन via Daund chord line Poona Lonavala होते हुए कल्याण की तरफ जाएगी. यह ट्रेन आज नासिक इगतपुरी की तरफ नहीं जाएगी. प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर खड़ी वंदे भारत एक्सप्रेस आज केवल इगतपुरी तक जाएगी. यह ट्रेन आज कल्याण की तरफ नहीं जाएगी.